असोल्डा परिसरातील कोळसा जेटी प्रकल्पाचा प्रस्ताव समोर आल्यानंतर ग्रामस्थांनी तीव्र विरोध करत आंदोलनाची तयारी दर्शवली आहे स्थानिकांनी सांगितले की हा प्रकल्प मंजूर झाल्यास कोळशाच्या धुळीमुळे गंभीर प्रदूषण मॅंग्रुव्हचे विनाश आणि परिसरातील नागरिकांच्या आरोग्यावर मोठा परिणाम होऊ शकतो पर्यावरण आणि जनजीवन धोक्यात येऊ नये म्हणून गावकरी जेटी प्रकल्पाविरोधात संघर्ष करण्यास कटिबद्ध असल्याचं स्पष्ट केलं फायबा त्रिमोठा चव्हाण गावा दोन हजार जमीन घेतली तारकारान ते मोटेशन झाले सगळं तारकारान नाव आह सव्वीस हजार जमीन तारकारान घेतल्या सगळी प्रॉपर्टी घेतली तेणी आपलं तिथून एन्वयमेंटात किती उत्ता काय उरणं आमच्या ज्या वेळा विकला कोण त्यां दोरात आता जे टी परमिशन दिला आता तू आता मनोज सांगा पार्टी भाषेन त्यांना एन्वारमेंटार सगळे पळपले तू कंप्लेन कर तुमकां नोटीस आसलो मारे कित्या नोटीस येईल ना तुम्ही कंप्लेंट केला इन्व्हायरमेंट कंप्लेंट केला आमच्या भुरग्या आम्ही आन्सर किती करतले आता तुम्ही पळोवपा वेशात ही झाड जेव्हा मारतात वय झाड जेव्हा वयर मारतले तेव्हा त्या झाडा भीतर हा अनेक फावटी अशेच एक, एक मिटींगे संबोधित केले की आमच्या हिंदू भावाचे जे माटोळे माटोळे बांधपचे जितली फळां जी असतात तितली त्या झाडांनी थं असतात थं दोंगरार असा आणि ही समज ती सरकार समज जे कोण प्रोजेक्ट जे करता ते समज ती मारून उडवून काबार केली नीक आणि माग दिसना सारखे असं म्हणून तेच भाषे दुसरी सांगा म्हणजे आता हे सरकार हांगच्यान करतलो आम्ही पैर एक दिस हा मिनिस्टरक मेळोन येता पसून थंयसर वयर त्या दोंगरार झाडां मा, मारून थंडी निवळ प्रक्रिया त्यांची चालू असा टू व्हिलर फोर व्हीलर किती असा एक मोदी एक अंडरपास दिवचा सिमिलरली जो टेन मिटर रोड खर ब्रीज दिवस तरी पेरेल लायनी भीत आज तो स्क्रॅप करतो हे आमच्या प्रामुख्यान आमची मागणी असा वारंवार आम्ही जेव्हा हिन हो जेटीचं जो तो मुद्दा असा उपस्थित केलेला असा खूपशे आम्ही रिप्रेझेंटेशन प्रत्येक डिपार्टमेंटा केले तरी सुद्धा आम्ही खं तरी एक नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल आम्ही कोर्टात एनजीटीने एप्रू झाला आणि खास करून एनजीटीचे डायरेक्शन असा की असे असा की लोकल आम्ही एफ्रिएल क्वेरी रेज केल्या आमची पिटिशनं त्या पिटिशन तुम्ही क्वेरीज पण त्याच्या पलीकडे असं आज एरमेंट डिपार्टमेंट खे तरी आज इंस्पेक्शन जे असले करता असा आणि त्याच्या संदर्भात आज लोक आज सगळे जागृत ज्ञाने लोकांच्या मध्ये एक ॲग्रेशन असा जर एनवायरमेंट डिपार्टमेंट बोटाची जो ऑर्डर आयकला लोकल बॉडीज आहात प्रॅक्टिशनर हात करून आमचे गावची गेले त्यांना खंत तरी घटक मोर्चा जे असा ते एनव्हामेंट डिपार्टमेंट हे वरतले आणि दोन हजार सोळा या मोर्चा वेल्ला असा जेव्हा मल्टी कार्गो हॅडलिंगच्या कॉमेंट प्री एनवारमेंट केअर दिले ते असेच करून त्याचं आम्ही हे केले असा ते आम्ही कॅन्सल करून दाखल असा हो इतिहास असा रोडल्या पंचायत खास करून शेळवणच्या वाट्याच्या आम्ही दाखले आम्ही मोर्चा पुरतो व्हावची तयारी असेल मनोज एक मनोज बाब तुम्ही म्हणता डबल इंजिन सरकार भाजपचे तुमचेच असा आज बी जे पीच्याच लोकांना रस्त्यावर येऊचे पडच्या हँडल जायना हे कसे असा सरकार म्हाका आमचे ऑनरेबल डॉक्टर प्रमोद सावंत हे आम्हाला एक्सुरंट खास करून असेंब्लीक दिले असा शेळवणा कोर्स येऊ हा कॉन्झरेबल डायनामिकची काळजी मुद्दा किती असा खरी हा वाढतात डिपार्टमेंट लेवलाच्या मुद्दा खरी वाटत कशा दिसता आता खं तरी फिशी आम्हाला डिपार्टमेंट दिसता आमचं सरकार आमचे बरोबर असा किंवा आमचे आदार आमच्या बरोबर असा बाब निलेलेश बाबा बाबूलाल कुडचोडीचं थांब ठामपणे सांगितलं असा की जोपर्यंत आपण आपण असली गोष्टी हाडून दिव्यांनी दोन हजार सोळा हे त्याने प्रूव्ह करून दाखल असा जो आगेलो आमदार जो आता तो आमच्या बरोबर असा त्याने असेब्ब्लिक क्वेश्चन रेज केलं रिगार्डिंग दी पोल हे आणि त्यांना त्याने सांगलेले की आपण हे करतो म्हणून सीएम आमचे बरोबर असा हात भीत प्रॉब्लेम असा सो मिनिस्टर मिनिस्ट्री लेवलाचे पावना जे इंस्पेक्शन बिस्पेक्शन करता हे थोडे भीत ऑफिसर असं म्हाका तरी अशे दिसतं पर्सनली की ऑफिसरां भीत कित तरी ते हे करून जुगाड करून ते भितरले भीत इंस्पेक्शन करता आणि ते न्यूज मिनिस्टर म्हणजे पवना किंवा जेंच्या इंस्पेक्शन केले त्यांना एलेक्स सिक्युरम हॉय एलेक्स ताना मिनिस्टर सो असं सिनियर मिनिस्टर आणि हेल्थी हल्थ नाशिल्ली सो ह्यांच्या भीत किती तरी करून तारकाराल्या ऑफिशियला बरोबर घेऊन आमकून त्यांच्या इंस्पेक्शन केले किया हे आमच्या आदारांक खबर हो आम ना हे हो आमच्या पंचायतीक खबर ना हे कोणा खबर ना हे इंस्पेक्शन केलं म्हणून so, सो हे डेफिनेटली खुयच्या मनशाशी दिसतले सो so, हेजे मुखं हा त्यांना मेसेज सांगा हो, सोदता की तुम्ही जर असले जर केलं सांगाना फायनली जागो तुम्ही विकत पण गाव आणि आमचो गाव कसं प्रोटेक्ट करत ते आम्ही जाणा बरे भशेन आम्ही कशेन करतले गाव प्रोटेक्ट करतले आणि तुम्हाला तुमकडे ह्या फाव बरे भशेन करता आम्ही प्रोटेस्ट वरतले आमगेले एनवायरमेंटल मिनिस्ट्रीचे थंय आम्ही पब्लीक हे व्हरतले प्रोटेस्ट एक रॅली व्हरतले सो ते करून पसून ते करून पसून जर जो जा आउटकम जातो मेना मुखाले पोया किती आमचे हाता घेवचो पडटलो आणि ऑप्शन उरपाना उरपान्या नेक्स्ट टाइम सपोज जर पंचायत बॉडीक सांगनासतना कोणीय सपोज कोणी कितें इन्स्पेक्शन करता येले आणि गांवचे नजरेक पडले जाल्यार आम्ही त्यांना स्पेर करपाना कित्याक आमची पंचायत बॉडी आसा जर तर आमच्या गावात कसले इंस्पेक्शन येतले आमची पंचायती बॉडी घेऊन येऊपचे ना जे आम्ही त्यांना इन्क्लुडर म्हणतले आमची पार्टी असा जो कंप्लेनंट पार्टी असा त्यांना घेऊन त्यांच्यानी इन्स्पेक्शन येऊपचे आणि विदाऊट त्यांना घेतले शिवाय सोबत ते येले जे ते इन्क्लुडर असतले आणि इन्क्लुडरांक आम्ही एज अ इन्क्लुडरच त्यांना आम्ही फेस करतले आणि आम्ही त्यांना फुडे वचपा दिवचे ना सुशांत तुय हो जो प्रोजेक्ट आता आम्ही लहान व्हड व्हड झाले त्या जागेवर आम्ही ट्रेडिशनल आम्ही फिशिंगचे पॉईंट आता तो सदा पहिले वतलो ओके थंय आसा मँग्रुव्ज आसा प्लस माडाचे कितले हजरांनी झाडां आसात सिंपल जे जाग्यार जर आमचे ट्रेडिशनल जे आमचे माड म्हण फिशींग पॉयंट जे आसा ते पॉयंटार तुमचे प्रोजेक्ट जर हाडूंक शकतात जाल्यार आमी वचप खंय बरोबर खुबशे तुमकां जागा आसात आतां एक तुमकां जागा तुमी म्हणटात की कार्गो हँडलींग कार्गो हँडलींग खंय आतां आमी गोंयांत मेन पळयता की जो इश्यू जो आसा तो कोशाचे आसा तो वास्को तुमकां प्रोब्लम जाता म्हण तुमी हांगा रेल्वेन डायरेक्ट तुमकां हांगा बाय रिवर तुम्ही हा कार्गो हा हाडपचा आणि एक स्पेशली कोर्स हाडपचा आणि आम्ही तसं घालपचे बरं आमचे जे जे पहिलीचे माड जे असतात आमचे शेत असतात खूप माझे शेत शेत असा शेत असा माझे बाट ओके थं आम्ही ते तुम्ही तुम्हाला तुम्ही विकपचे आणि आम्ही तर कोसो खाऊपचा ते किती म्हणून तुम्ही जर तुम्ही खरं तरी आणि खूप जाग पोहात आम्ही डिस्टर्ब करणार हे पहिले मी आम्ही विरोध केला असा जावं ते मागीर मेरी गोरान गोरवान म्हणत मागीर कार्गो हँडलिंग म्हणत आम्ही कितें आमकां नाका न्ही तो प्रोजेक्ट जो तुम्ही प्रोजेक्ट हाडटा लोकांक गरीब लोकांक हांगा आनी जे आमची कोण तरी अनएम्प्लॉयड जे भुरगे आसात तांकां तरी बरो जॉब मेळटलो आनी तर आमकां लायफ आमकां जर बरें उरतलें जाल्यार आमकां प्रोजेक्ट जाय